तर नमस्कार मित्रांनो, मी गणेश आप्पा आणि आज आपण आलेलो आहो जीजामाता कन्या विद्यालय नेर परसोपंत या ठिकाणी जे तालुका स्तरीय विज्ञान प्रदर्शनी 2025 ज्ञानदीप. तर आपल्यासोबत आहेत इथलेच शिक्षक माननीय वैभव जगताप सर. मित्रांनो, हे जे जीजामाता कन्या विद्यालय आहे हे खूप जुने आहे. नेरमधलं महत्वाचं मुलींची शाळा आहे, विद्यालय आहे. याची पार्श्वभूमी खरोखर म्हणजे आज ज्या स्तरावर हे हायस्कूल आहे, मुलींचं हायस्कूल आहे, वेगवेगळे उपक्रम असो आणि इथली जे कन्या, इथली जे मुलगी या शाळेतून निघते, मी आता ऐकत होतो साऊंडमध्ये मुली इंग्लिश टू इंग्लिश बोलत होत्या. आमच्या काळात इंग्लिशचे 4-5 वाक्य सुद्धा आम्हाला बोलता येत होते, आम्हाला आजही बोलता येत नाही, त्यात काही नाही. परंतु इथलं जे नियोजन आयोजन, इथली शिक्षणाची पद्धती आहे आणि वेगवेगळे उपक्रम या ठिकाणी खास म्हणून मोठ्या आनंदाने राबवल्या जातात. आपल्यासोबत वैभव सर आहेत, जगताप सर आहेत. सर, काय नियोजनाच्या संदर्भात काय?
ही तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनी दरवर्षी आयोजित होत असते. शाळा स्तरावरचे जे विद्यार्थी आहे यांच्या विज्ञानाच्या प्रतिभा आणखी वृद्धिंगत व्हाव्या या उद्देशानं शासन दरवर्षी याचं आयोजन करतं. शिक्षण विभाग नेर यांच्या वतीनं माननीय गट शिक्षणाधिकारी मंगेशजी देशपांडे साहेब यांच्या सूचनेवरून आम्ही याचं आयोजन यावर्षी आम्हाला मिळालेलं आहे. या आयोजनामध्ये आम्ही विद्यार्थ्यांच्या प्रतिभा कशा खुलतील या दृष्टीनं वेगवेगळे स्टॉल्स तयार केले आणि या स्टॉल्समध्ये तालुक्यातले जे प्रतिभावान विद्यार्थी आहेत ज्यांनी स्वतः संशोधन करून छान मॉडेल्स बनवलेले आहेत त्याचं मॉडेलचं सादरीकरण या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि या माध्यमातून आपल्यातल्या विज्ञान शिक्षकाला सुद्धा त्यांनी व्यक्त करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आम्ही या सगळ्या मुलांना बाल वैज्ञानिक ही संकल्पना दिलेली आहे. त्यांच्यामध्ये असलेलं जे विज्ञानाबद्दलचं कुतूहल असेल, विज्ञानाच्या बद्दलची कुठे कुठे भीती सुद्धा असेल, कारण शाळा स्तरावर आपण पाहिलेल्या बऱ्याचशा विद्यार्थ्यांना विज्ञानाची भीती वाटते, ती कशी जाईल हे सुद्धा विद्यार्थ्यांनी या ठिकाणी शिकायला मिळतात. सोबत प्रत्येक गोष्ट सादरीकरण हा सगळ्यात महत्त्वाचा भाग असतो आणि या ठिकाणी ज्या ज्या विद्यार्थ्यांनी मॉडेल्स आणलेले आहेत ते अतिशय चांगल्या पद्धतीने मराठी भाषेत असेल, हिंदी भाषेत असेल, इंग्लिश भाषेमध्ये असेल, त्यांनी सादरीकरण करून आपलं कौशल्य, ज्याला आपण भाषण कौशल्य म्हणतो, ते सुद्धा सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे.
निश्चितच हे जे वाव तुम्ही विद्यार्थ्यांना देताय आणि कसं आहे, ही जी प्रदर्शनी आहे, विज्ञान प्रदर्शनी, हा जो उपक्रम तुमच्या जीजामाता कन्या विद्यालयात होत आहे, सर अनेक आपल्या तालुक्यामध्ये हायस्कूल पण आहे, आजूबाजूला हायस्कूल आहे, खेड्यापाड्यांना हायस्कूल आहे. याच्या मागचं जे तुम्ही जे करतात, कारण हे पहिलाच उपक्रम नाही आहे, हा पहिलाच प्रोग्राम नाही आहे. आम्ही नेरमध्ये राहत असताना सतत प्रामुख्यानं तुमच्या शाळेतले अनेक उपक्रम पाहतो, काही ना काही खूप मोठे तुमचे कार्यक्रम चालू असतात, मोठ्या प्रमाणात चालू असतात. पण सर मला एक असं वाटते का, तुम्हाला नाही वाटत का करण्याचा जो उल्हास आहे, जे कोणी शाळा आहे, प्रायव्हेट हायस्कूल आहे, संस्थान आहे, त्यांचं जे त्यांच्या मनातून ह्या गोष्टी करायला पाहिजे, या संदर्भातला त्याच्या मनातला एक उल्हास असणं गरजेचं आहे, जे तुमच्यामध्ये सातत्यानं दिसत असते.
बरोबर.
तर आपण सर खरोखर मी तर मनापासून माझ्या चॅनलच्या वतीने म्हणा किंवा माझ्या वतीने, माझ्या मित्रपरिवाराच्या वतीने खूप खूप तुम्हाला शुभेच्छा देतो. आपण सर तुमच्या प्रदर्शनीच्या संदर्भात जे काही विद्यार्थ्यांनी काही प्रात्यक्षिक असो किंवा जे काही त्यांनी सादर केलं आहे ते आपण पाहू शकतो.
येस येस, निश्चित निश्चित, येस, चला.
चला कट.
तर मित्रांनो, आपण या विज्ञान प्रदर्शनीमध्ये जीजामाता कन्या विद्यालयाच्या विज्ञान प्रदर्शनीमध्ये आलोय. आपण प्रात्यक्षिक पाहणार आहेत विद्यार्थ्यांचे अनेक वेगवेगळ्या प्रकारचे जे विद्यार्थ्यांनी स्वतः तयार केलेले आहेत ते आपण पाहणार आहेत. तत्पूर्वी आपण दीपा फाटे मॅडम आहेत इथल्या
मुख्याध्यापिका.
मुख्याध्यापिका, आपण यांच्याशी चर्चा करणार आहे. तर मॅडम, हे तुमच्या मनातल्या संकल्पना आहे की जरी शासनाचा उपक्रम असेल पण संकल्पना ही आपल्याच मनात लागते है ना?
हा.
तर तुमच्या मनातली काय अशी संकल्पना आहे की आपण काय काय विद्यार्थ्याच्या हातून करून घेतलं पाहिजे?
सर्वप्रथम तर आमच्या विद्यालयाला ही जी संधी आहे ही प्रथमतःच मिळालेली आहे. गेल्या 41 वर्षापासून प्रथमच आमच्या इथे हे तालुका स्तरावर विज्ञान प्रदर्शनीचं आयोजन केलेलं आहे. त्याबद्दल सर्वप्रथम तर मी देशपांडे साहेब गटशिक्षणाधिकारी यांचे धन्यवाद मानते. आणि हे प्रदर्शनी उत्कृष्ट करण्यामागे माझ्या शाळेमधल्या सर्व शिक्षक आहे, शिक्षकेतर कर्मचारी आहे यांचा फार मोठं मोलाचं योगदान इथं लागलेलं आहे. आणि त्यांनी सुद्धा ठरवलं की नाही, आपल्या शाळेमध्ये ही विज्ञान प्रदर्शनी आहे आणि त्याला आपल्याला चांगलंच करायचं आहे. तर गेल्या 8-10 दिवसापासून ते छान परिश्रम करत आहे. सोबतच जे महत्वाचे राहतात विद्यार्थी, तर त्या विद्यार्थिनींच्या सुद्धा आम्ही अशा टीम बनवलेल्या आहेत आणि त्या टीम मध्ये सुद्धा विद्यार्थी व्यवस्थित त्यांच्याकडे जी जबाबदारी दिलेली आहे ती व्यवस्थितपणे पार पाडत आहे. आणि मला असं वाटतं की कोणताही कार्यक्रम जर यशस्वी व्हायचा असेल तर सर्वात आधी जे शिक्षक आहे, जे विद्यार्थी आहे, शिक्षकेतर कर्मचारी आहे, त्यांना सर्वात आधी वाटायला पाहिजे की ही माझी शाळा आहे आणि माझी शाळा आहे असं जेव्हा माझं जेव्हा आपण म्हणतो तर तेव्हा आपण निश्चितच ते चांगलं करतो. आणि त्यामुळं ही जी प्रदर्शनी आहे ती छान पद्धतीने आम्ही आयोजित करू शकलो.
निश्चितच. हा, निश्चितच निश्चितच कोणतीही गोष्ट करण्यासाठी मनाची तयारी लागते आणि शाळा ज्या आहे, शाळा सर्व विद्यार्थ्यांनी, जे कर्मचारी आहेत, तर इतरही कर्मचारी विद्यार्थ्यांनी, शिक्षकांनी हे माझं आहे असं समजून केलं तर निश्चितच आपल्या या जीजामाता कन्या विद्यालयामध्ये पूर्वी हीच शाळा तिकडे मारवाडी चौकाकडे होती.
हा हा येस हा हा हा.
आम्ही लहानपणापासून पाहिलं, आम्ही इथंच शिकलेला, तेव्हापासूनची जी परंपरा आहे जीजामाता कन्या शाळेची खरोखर निश्चितच म्हणजे गौरवशाली राहिलेली आहे.
संस्थापक सर्व पदाधिकारी आहेत, म्हणजे अध्यक्ष साहेब जगताप साहेब असो, उपाध्यक्ष आहेत धोटे साहेब, सचिव किरणरावजी काळे साहेब, कोषाध्यक्ष मिर्झा सर, तर या सर्वांचं सुद्धा आम्हाला योगदान आणि सहकार्य हे नेहमी वेळोवेळी मिळत राहते आणि त्यामुळे आम्ही हे असे कार्यक्रम घेत राहतो.
निश्चितच ना, निश्चितच. कसं आहे, ज्याचे मुळं खोलवर मजबूत असले तरच ते वृक्ष बहरते. आणि हे जे तुमचे संस्थानिक जे जे काही त्या बॉडीतले लोक आहेत पूर्वीपासूनचे, आजही जे काही हयात आहे, जे आता नवीन झाले असतील, निश्चितच त्यांच्या मदतीशिवाय, त्यांच्या इच्छेशिवाय ह्या गोष्टी घडत नाही. म्हणूनच हा जो वृक्ष आहे जीजामाता कन्या विद्यालयाचा, हा याचे मुळं जड असल्यामुळे म्हणजे मजबूत असल्यामुळे हा वृक्ष बहरतोय. चला आपण जरा प्रदर्शनी पाहू.
हा हा ठीक.
सोल्युशन. जसं आपल्याला माहित आहे की प्लास्टिक आपल्या एन्व्हायरमेंटसाठी खूप जास्त घातक असतो. स्पेशली तो प्लास्टिक जो वन्स युजेबल असतो आणि प्लास्टिकमध्ये हायड्रोकार्बन असते, म्हणून आम्ही प्लास्टिकमधून हायड्रोकार्बन सेपरेट करून त्यामधून आणखी हायड्रोकार्बन तयार केले आणि त्यानंतर त्याच्यावर प्रोसेसेस केल्या, जसं पायरोलिसिस, त्यामधून काही सबस्टन्स रिफाईन केले, त्यानंतर त्याच्यावर वेपरायझेशन आणि वेपरायझेशन, कंडेन्सेशन आणि गॅसिफिकेशन या दोन प्रोसेस असतात. गॅसिफिकेशनमध्ये जे गॅसिफाईंग एजंट्स असतात, जसं की ऑक्सिजन, स्टीम आणि एअर, हे रिॲक्ट होतो आणि त्यामुळे एक व्हॅल्युएबल फ्यूल तयार होतो, जो फ्यूल मोठमोठ्या इंडस्ट्रीज, एरोप्लेन आणि लोकोमोटिव्ह इंजिन्समध्ये वापरतात.
लायटर.
एक मिनिट.
बेटा, नाव काय तुझं?
माझं रुद्राक्ष विवेक घावटे.
घावडे.
हा.
आणि बाबा काय करते?
बाबा शेती करतात.
तर मित्रांनो आहे, या जिजामाता कन्या विद्यालयातून या मुलीचं, तुम्ही या विद्यार्थिनीचं बोलण्याचं ट्युनिंग पाहिलं आहे, त्याच्यानंतर भाषा पाहिली, इंग्लिश टू इंग्लिश. मलाही कळलं नाही म्हणा, मी कसं आहे, मी एक शेतकरी आहे, पण जिथं शेतकऱ्याच्या मुलाचा खरोखर कौतुक जेवढं करावं तेवढं कमी, तिथं तिथं मी जात असतो. तिनं सुरुवातीला काय बोललं खरं सांगतोय, मलाही फारसं कळलं नाही, थोडंसं मला थोडं तुटक तुटक कळते, बोलतात येतच नाही. परंतु हा गौरव, हे जे जिजामाता कन्या विद्यालयातून आयुष्याची दिशा दाखवणारा हा जो उपक्रम आहे, अनेक असे उपक्रम या ठिकाणी होतात. याचा ठोक पुरावा म्हणजे एक शेतकऱ्याची मुलगी आहे, हिने जे तयार केलेला आहे, एक लायटर तयार केला आहे, तसा म्हणजे ज्या एकंदरीत गॅस शेगडीचा जो पूर्ण प्रोग्राम असून स्वयंपाकाचा, काही हिला माहित आहे का आपण इथं अनाज शिजवू शकतो आपल्या डोक्याने? ही खूप मोठी गोष्ट आहे. चला आपण समोर जाऊ.
Electricity from solid waste material. यामध्ये आपण सहसा पारंपरिक विल्हेवाट पद्धतीने कचरा जाळतो. त्यामध्ये आम्ही इथे कचरा एक उपाय केलाय. त्यामध्ये इथे कचरा जाळल्यावर हिटिंग पॅनल्स लावले. हिटिंग पॅनल्समुळे हीट एनर्जीची इलेक्ट्रिसिटी एनर्जीमध्ये कन्वर्ट होईल. त्यामध्ये इथे इलेक्ट्रिसिटी तयार होईल आणि जे हानिकारक धूर कचरा जाळल्यापासून निघेल ते ॲब्झॉर्बर ॲब्झॉर्ब करून घेईल आणि कार्बन फिल्ट्रेशन सिस्टीम मध्ये जाईल. त्यामध्ये या इथे कार्बन तयार होईल आणि कार्बन सोबत आपण पाणी मिसळल्यावर इंक तयार करू शकतो. त्यासाठी ड्रॉइंगसाठी उपयोग होऊ शकतो.
अच्छा, तर तुम्ही शिवाजी हायस्कूल मधले विद्यार्थी आहे ना, आणि गुजर आहे तुम्ही, आहे ना? आमच्या गावाकडले, गावचेच आहे असं म्हटलं चालतं. तुझ्या घरी शेती पण आहे, तुझे वडील शिक्षक पण आहे ना? खरोखर खूप चांगला चांगलं वाटलं. चला, क्या नाम है बेटा अपना?
Rain water harvesting.
क्या बनाया क्या आपने?
मेरा नाम अर्चना फातिमा.
हाँ. हाँ?
अर्चना फातिमा.
अच्छा, क्या बनाया आपने?
Rain water harvesting.
अच्छा,
चांगलं आहे ना, म्हणजे प्रचार होतो.
कैसा क्या, कितने दिन लगे इसको बनाने को? 2 दिन. हाँ, बहुत अच्छा बनाया. चलो.
Math Adventure Park. Math can be highlighted through our daily routines during play and other curriculum areas. My math park motive is to tell the children of 5 to 14 years that math is not a hard and boring subject. If we learn it easily and understand the small concept, it will be very easy subject. In my day-to-day life, I experienced that if the children learn something in fun and enjoyment, they can understand the things very fast. In government school, we see that the teacher play with student and conduct different activities and tell the concept which they are teaching them in our surrounding, every experiment and And concept are done. We only have to observe. In this project, we also have to observe our surroundings. That this, for example, this is our ascending and descending order. When they play around this, they can read. This is the swimming pool slide, which formulas are
एक मिनिट, मी सांगतो सर थोडक्यात.
तर बेटा, तुझं नाव काय?
मी सांगतो.
Aradhya Preeti Nandkishor Wankhede.
वडील काय करते?
Teacher.
Teacher. बेटा, आपले प्रेक्षक जे आहेत सर्वाला तुझी इंग्लिश करणार आणि मलाही 100% कळलेली नाही, मी मान्य करतो.
नाही, मी सांगतो मराठी.
मी माझ्या ऑडियन्स समोर सांगतो की मलाही तुझी 100% मला थोडी तुटकी फुटकी कळते. तू जे बोलली तर त्याचं 50%च मला कळलं. तू थोडंसं मराठीमध्ये सांग.
मी थोडक्यात सांगतो. मी सांगतो थोडक्यात. मी गणित शिक्षक आहे.
सर आता काय नाव सर?
शेखर जाधव. शेखर जाधव.
शेखर जाधव सर आहेत. त्यांच्या विद्यार्थिनींनी जे काय बनवलेलं, जे काय तयार केलं आहे या विज्ञान प्रदर्शनीमध्ये, ते सर सुद्धा सांगणार आहेत.
ठीक आहे. हा मॅथमॅटिकल ऍडव्हेंचर पार्क आहे. म्हणजे जो गार्डन वगैरे बनवतो की नाही आपण, त्याच्यात आपण लहान मुलांसाठी जर अशा पद्धतीचा गार्डन बनवला आणि त्याच्यात जर खेळायला लावलं लहान मुलांना, तर त्यांना गणिताची आवड निर्माण होणे. ह्याच्यात सगळे गणिताचे बनवलेले आहे सर. हे 4 कंपार्टमेंट बनवलेले आहे. त्याच्यात आता हे मुलं जे रिंगण असते की नाही, त्याच्यावर बसून त्याच्यावर गणिताचे फॉर्म्युले लिहिलेले आहे, त्याला शेप दिलेला आहे गणिताचं, चौकोन, त्रिकोण, पंचकोन, षटकोन जे काही आहे ते. त्याच्यानंतर असेंडिंग ऑर्डर म्हणजे चढती संख्या, उतरती संख्या या सगळं दिलेलं आहे. समांतर रेषा, हा छेदिका जसं आहे. हे जर आपण त्यांना ह्या आकृत्या कशाच्या आहे, आता हे आपण स्विमिंग पूल असते तो कोणत्या आकाराचा आहे, शिडी आहे, ह्या सगळ्या गोष्टी जर आपण त्यांना या पद्धतीनं गार्डनमध्ये तयार करून दाखवलं तर त्यांच्या पटकन लक्षात येईल. आणि गणिताचा समजा आता हा आम्ही चार्ट बनवलेला आहे, गणिताचा उपयोग कुठे कुठे होतो त्या चार्टमध्ये आम्ही सगळं सांगितलेलं आहे. तर मॅनेजमेंट कसं करायचं, पैशाचं मंथली खर्च कसं करायचं.
निश्चितच म्हणजे याच माध्यमातून, या प्रदर्शनीच्या माध्यमातून या लहान मुलापासून तर एवढ मोठ्या मुलांचा बौद्धिक विकास आणि पुढचं त्यांच्या आयुष्यात होणारे फायदे याच्यापासून हे सर्व करण्याचा तुमचा हा एकमेवचा हेतू आहे.
हा, म्हणजे लहान मुलांना हा
आणि या प्रदर्शनीतून तुम्ही या विज्ञान प्रदर्शनीमधून तुम्हाला हेच सादरीकरण करायचं आहे.
करायचं आहे.
खरोखर तुमचं जेवढं कौतुक केलं सर तेवढं कमी आहे. हा, तर मित्रांनो आपण तिकडे गॅस तयार करणं पाहिलं, एक लेआउट मधला बी गार्डन मधला तर सर्व काही पाहिलं, बरंचसं काही पाहिलं आणि पुढे बरंचसं काही पाहण्यासारखं. पण इथं एकमेव म्हणजे आज जो जमाना आहे डीजेचा, एका विद्यार्थ्यांनी ते डीजे बनवल्यासारखा दिसतोय आपल्याला. काय नाव आहे बेटा तुझं?
आर्यन किशोर राठोड.
आर्यन किशोर राठोड. काय करतात वडील?
शेतकरी.
हा, शेतकरी. आपल्याकडे सरासरी मुलं शेतकऱ्याचेच भेटणार आहे, म्हणूनच शेतकरी मला माहित आहे मुलं शेतकऱ्याच्या 90% मुलं शेतकऱ्याच्या असल्यास आपण तिथं गेलंच पाहिजे. मुलांचा गौरव, मुलांना थोडस त्यांचा आनंद द्विगुणित केलाच पाहिजे म्हणून आपण येतोच. तर मित्र काय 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 बनवलं तू?
हे आम्ही डीजे बनवलाय. हे पहिले नाही काय पृष्ठ असंच पडलेलं होतं, त्याच्यापासून आम्ही गाडी तयार केली, साऊंड तयार केली.
हा, लागते काय?
हो.
वाजून दाखव.
Welcome to Palace Radio. Bluetooth mode.
हा, डीजे चालू केला.
तलवारें फौज तो तेरी सारी है, पर जंजीर में जकड़ा राजा मेरा अब भी सब पे भारी है.
प्रत्येक विद्यार्थी विद्यार्थिनी आपापल्या बुद्धीनुसार, आपापल्या डोक्यानुसार, आपापल्या आवडीनुसार या विज्ञान प्रदर्शनीमध्ये काही ना काही तयार करताना आपण दिसते. निश्चितच मित्रांनो, इथं बुद्धीची आणि ज्ञानाची काहीच कमी नाही आहे, फक्त त्याला ते वळण देणं महत्वाचं आणि तेच नेमकं वळण या ठिकाणी जिजामाता कन्या विद्यालय नेर या ठिकाणी विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना दिल्या जात आहे. यासाठी खरोखर मनापासून जिजामाता कन्या विद्यालयाचे आपण धन्यवाद व्यक्त करू, त्यांना पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा सुद्धा देऊ. चला पुढे जाऊ आपण. तर आपण पाहत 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 आता या विद्यार्थ्याजवळ आलो आहे. तर दी इंग्लिश हायस्कूल नेर परसोपंत, आमच्याच नेरमधलं विद्यार्थी, नेरमधल्या इंग्लिश हायस्कूल विद्यालयातले विद्यार्थी आहेत. तर आता इथं आपल्याला रणगाडा दिसते आहे, हेल्मेट दिसते आहे, बरंचसं काही दिसते आहे. एक मला अंदाज आहे काहीतरी हे आर्मीच्या संदर्भातला विषय आहे. काय मित्रा, नाव काय तुझं?
भाविक सुशील गुगाने.
सुशील गुगाने.
हो.
अमित भाविक, भाविक सुशील गुगाने.
भाविक भाविक.
काय करते बाबा, काय करते?
बाबा सर शेतकरी आहे.
काय इथं तुम्हाला शेतकऱ्याचेच मुलं दिसेल आणि शेतकऱ्याच्या मुलांचा बौद्धिक विकास होण्यामागं या विद्यालयाचा खूप मोठा हात आहे. इथल्या खूप चांगले उपक्रम या ठिकाणी आहेत. मित्र, काय बनवलं तो?
तर सर हे आम्ही आर्मी संबंधित बनवलं आहे सर, ते आर्मीला यूज होणार सर. ते आम्ही इथे एक कॅमेरा लावला आहे सर. इथे एक आपण स्टिक जॉईन करून इथं सर एक स्क्रीन लावू शकतो. त्या स्क्रीन मध्ये आपल्याला पाहता येईल का मागून कोण येणार. युद्धाच्या वेळेस कसं आपली आर्मी जे आहे ते समोर पाहत बघते, पण मागं बघता नाही येत का मागून समोरून कोणी मारू शकते. तर मागून आपल्याला म्हणजे कोणी मारलं नाही पाहिजे म्हणून इथे कॅमेरा टेररिस्ट गिररिस्ट कोणी मागून आले तर त्या स्क्रीनवर दिसेल का आपल्याला मागून कोण येणार आहे. तर त्याच्याच संबंधित आम्ही एक ड्रोन बनवला आहे सर. हे ड्रोन जर सर आपण कमी हाईटून उडवला तर मेटल डिटेक्टर सेन्सर आहे, जसे का मेटल जे डिटेक्ट करते सर, जसं का लँडमाइन तशा टाईप आपण डिटेक्ट करू शकतो. नाईट विजन कॅमेरा आहे सर, यांना आपण रात्रीचा पण पाहू शकतो का बा आपल्या इकडे काय. हे सर एक गाडी आहे सर आर्मीसाठी. हे नाही का सर ऑफ रोड व्हील आहे सर, म्हणजे आपण ऑफ रोडिंग म्हणजे खडबड रस्त्यात मी चालू शकतो. आणि हे जे आहे सर समोर आता म्हणजे पाण्यात पण चालू शकते आणि जमिनीवर पण. तर सर इथे एक नाही का हे स्प्रिंग आहे सर, हे नाही का खूप हाय व्होल्टेज सोडतो सर, त्याच्यामुळे नाही का त्या व्होल्टेजमुळे आपण समोर त्याला काही डिस्ट्रॉय करू शकतो. आणि सर इथे एक सेन्सर लावून आहे खाली, ज्याच्यामुळे का खाली जर आपण काही आलं म्हणजे आता आपण डुबणार आहे बा गाडी तशा टाईप, तर तसं हे बजर वाजणार सर. आपल्या समोर जर एखादं छोटं ट्री आलं सर तर आपल्याला त्याच्यामुळे जाता नाही येणार, तर त्याच्यामुळे आपण हे सर इथे हे लावला ब्लेड, ज्याच्यामुळे ते ट्री आपण कट करू शकतो. इथं सर एक हे लावलाय आपण नीप, त्याच्यामुळे आता जर एक गोल फिरणार आहे सर, ते गोल फिरलं तर आपल्या समोर दुसऱ्या कंट्रीची एखादी जर शिप आली सर डिस्ट्रॉय करायला, तर आपल्याला बाबा अटॅक करायला आपल्यावर, तर आपण त्याला डिस्ट्रॉय करू शकतो सर.
निश्चितच छोट्या छोट्या गोष्टीपासून ते एकदम सीमेच्या सुरक्षा संदर्भात, आर्मीच्या संदर्भात, त्या संदर्भातले जी काही तयारी लागते सैनिकाची आणि ज्या ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्याही संदर्भात म्हणजे छोट्या छोट्या गोष्टीपासून तर मोठ्या मोठ्या गोष्टीपर्यंत या विज्ञान प्रदर्शनीमध्ये, जिजामाता शाळेतील विज्ञान प्रदर्शनीमध्ये या सर्व प्रात्यक्षिका आपण पाहिलेल्या. अजूनही खूप सारे आहेत. वेगवेगळ्या विषयावरचे प्रात्यक्षिक या ठिकाणी विद्यार्थ्यांनी सादर केलेले आहे. तर मित्रांनो, आपण कसा मी तुम्हाला या आधी सांगितलं, पुन्हा वैभव सर आलेले आहेत. सर एक मिनिट या. तर हा जो परिसर आहे सर, हे आहे जिजामाता कन्या विद्यालयाचं प्रांगण आहे आणि जिजामाता कन्या विद्यालयाची इमारत आहे. ही जी इमारत पूर्वी तिकडे मारवाडी चौककडे होती.
मारवाडी.
म्हणजे जेव्हा आम्ही शिक्षण घेत असताना, आम्ही लहान असताना, जवळपास मी 10वी 11वी शिकत असताना, 8वी 9वी 10वी म्हणजे पहिल्या वर्गापासून शिकत असताना मी जेव्हा 11वीत होतो, मी स्वतः तिकडे बघितलेलं, तिकडे हे होती. आता काही वर्षापूर्वी इकडे नवीन वस्तीमध्ये आलेली आहे, अमरावती रोडला लागून समजा आहे, नेर यवतमाळ अमरावती रस्त्याच्या जवळच आहे. आता मित्रांनो, इथले जे काही उपक्रम नेहमी या जिजामाता कन्या विद्यालय कायचं, पण खास मला एक प्रामुख्यानं तुम्हाला एक सांगायचं आहे की मुलींची शाळा म्हटलं किंवा जसं आता कॉन्व्हेंट मधलं शिक्षण असते किंवा मोठमोठ्या चांगल्या VIP college मधलं शिक्षण असते, तसा काही दर्जाची गोष्ट करतो मी, दर्जा शिक्षणाचं जे लेवल आहे, दर्जा आहे. परंतु इथं आल्यावरच कळते की इथल्या मुली किती टॅलेंटेड आहेत इथल्या मुली. कारण कसं आहे, मला अजून 50% इंग्रजी येऊ शकली नाही, पण फार फार इथे इंग्रजी मुली बोलतात वेगवेगळ्या प्रत्येक, म्हणजे जे काही त्यांनी बनवलं तयार केलेलं आहे या विज्ञान प्रदर्शनीमध्ये, ते जसंच्या तसं त्यांनी सांगितलं आहे. मला हे ऐकून खूप चांगलं वाटलं. वैभव सर आहेत, वैभव जगताप सर आहेत. इथूनचा जो त्यांचा जे या विद्यालयातला नेहमीचा जे उपक्रम असते, स्वतः ते याच्यामध्ये स्वतःला इन्व्हॉल्व करतात. सर, काय राहील पुढचा तुमचं दिशा काय राहील?
सर, निश्चितच या विज्ञान प्रदर्शनाच्या माध्यमातून आमच्या विद्यार्थ्यांना एखादा इव्हेंट कसा मॅनेज केला पाहिजे याचा हे तुम्हाला या ठिकाणी सगळ्या मुली ऑपरेट करताना दिसतात. इथे शिक्षक लोक तुम्हाला धावपळ करताना दिसत नाहीये.
बरोबर, नाही नाही अजिबात
इथल्या प्रत्येक गोष्टी, इच अँड एव्हरीथिंग जे आहे, ह्या मुली मॉनिटर करत आहात.
बरोबर.
आम्ही या विद्यार्थिनींना व्हॉलेंटिअर हा शब्द वापरला नाहीये, स्वयंसेवक त्या आयोजक समितीच्या सदस्य आहेत. म्हणजे जसे आम्ही आयोजक आहोत तसं त्या सुद्धा आयोजक आहे. हा माझा कार्यक्रम आहे हे त्यांच्या लक्षात आलेलं आहे. त्याच्यामुळे ज्या ज्या मुलीला ज्या ज्या जबाबदारी असेल, पार्किंगची असेल, अभिप्रायाची असेल, आपत्कालीन कक्ष असेल, व्हॉलेंटिअर या ठिकाणी विद्यार्थ्यांना कंट्रोलिंग असेल, सगळं सगळं मुली मॅनेज करतात. जसं बऱ्याचदा मुलींना हे जमल का नाही जमल अशा गोष्टी सांगितल्या जातात, पण ह्या मुली कुठल्याच गोष्टीत कमी नाही आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी प्लॅनिंग करून कसं एखादा मॅनेजमेंट आपण शिकलं पाहिजे, ह्या गोष्टी सुद्धा या प्रदर्शनाच्या माध्यमातून त्या शिकत आहेत. म्हणजे चार भिंतीतलं शिक्षण तर आपण देतोच, पण व्यावहारिक जीवन जगत असताना जेव्हा या गोष्टींची गरज पडते त्याचं शिक्षण सुद्धा या माध्यमातून देण्याचा आमचा प्रयत्न आहे.
निश्चितच सर, कारण हा माझा अनुभव आहे. माझी जी लहान मुलगी आहे आचल, तुमच्याच विद्यालयातून शिकून गेलेली आहे आणि या विद्यालयातून जी कोणती मुलगी शिक्षण घेऊन जाते, ती इथलं जे शिकलेलं आहे, इथची जे शिदोरी ज्याला म्हणतो आपण, ती तिच्या आयुष्यात कायम करते.
अच्छा, येस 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 निश्चित,
आता एक उदाहरण मी तुम्हाला सांगतो. माझी मुलगी इव्हेंट मॅनेजमेंटचं काम तिने आता चालू केलं आहे मोर्चीमध्ये. जे कसं सजावट सजावट म्हणजे कोणतं आपलं डेकोरेट म्हणजे तिचं काम चालू केलं आहे मुलींना माझ्या इव्हेंटचं सजावटचं, तर तो ठेवा इथलाच आहे.
येस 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 हा, एक डेकोरेट कसं केलं पाहिजे एखाद्या.
ती शिदोरी तिने ती इथूनच घेऊन गेलेली आहे. म्हणून मला एक गॅरंटी आहे का इथल्या तुमच्या या जिजामाता कन्या विद्यालयातून जी कोणती मुलगी शिक्षण घेऊन जाते, नक्कीच ती कुठेतरी एक शिदोरी घेऊन जाते आणि ती शिदोरी तिच्या आयुष्यात नक्कीच कामी पडते. तर मित्रांनो, मी गणेश आप्पा. आपण आलो, इथली प्रदर्शनी बघितली, विद्यार्थ्यांचं कौतुक सुद्धा केलं, कारण ते कौतुक करण्यासारख्या गोष्टी आपण इथे पाहिल्या, त्यांचं प्रात्यक्षिक पाहिलं. तरी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये आता इथंच थांबणार आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान, जय किसान, जय बळी.